मुक्काम राष्ट्रवादी पोस्ट भाजपा, सौदेबाजीचा पाठींबा, लाचार झाली कमळाबाई. नमस्कार. माढा लोकसभा मतदारसंघासंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. पंढरपूरचे राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील यांनी भाजपाला पाठिंबा दिला. अर्थात हे असे काहीतरी घडणार होते, हे सगळीकडे आता म्हणजे याआधी जाहिरी झालेले होते, पण यामुळे माढ्यात महाविकास आघाडीला एक धक्का मात्र नक्की बसला आहे. कारण sharad pawar गटाचे नेते अभिजित पाटील यांनी 1 मेच्या रात्री, महाराष्ट्र दिनाच्या रात्री भारतीय जनता पक्षाला पाठिंबा जाहीर केला आहे. नव्हे, त्यांना तो करावा लागला आहे. ज्येष्ठ नेते sharad pawar यांचा पंढरपुरातील निष्ठावंत मोहरा भाजपच्या गळाला लागला. गेल्या काही दिवसापासून त्यांच्या राष्ट्रवादी त्यांच्या देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेटीगाठी वाढलेल्या होत्या. तेव्हापासून अभिजित पाटील भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरूही झालेल्या होत्या, परंतु आता या चर्चांना पूर्ण विराम मिळालेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत राजकारणामुळे त्यांना पक्षात थेट प्रवेश देण्यात आला नाही असं देखील ऐकायला मिळत होतं. आता मात्र त्यांनी भारतीय जनता पक्षाला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्यांना तो करावा लागला आहे. सक्तीचं प्रेम प्रकरण त्यांना करावंच लागलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar पक्षाचे नेते तथा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी भाजपाला हा पाठिंबा आपला जाहीर केला. रात्री पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली होती. या बैठकीत त्यांनी माढ्याचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर आणि सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांना आपला पाठिंबा जाहीर केला. अभिजित पाटील यांनी पाठिंबा जाहीर केल्याने साहजिकच पवार गटासाठी हा धक्का आहेच. भारतीय जनता पक्ष आणि अभिजित पाटील यांच्यात हे राजकारण मात्र सौदेबाजीचे राजकारण झाले आहे, काठी दाखवून राजकारण झाले आहे. ऐन निवडणुकीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कारवाई करण्यात आली. sharad pawar यांच्या व्यासपीठावरून उठून अभिजित पाटील यांना कारखान्याकडे धावावे लागले. अर्थात त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही जावं लागलं. तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू, अशा प्रकारचा हा एक सौदा झाला आणि अखेर अभिजित पाटील यांनी भाजप उमेदवारांना आपला पाठिंबा जाहीर केला. पाटील यांनी हा पाठिंबा मनापासून तर दिलेला नसणार, अर्थात याचे उत्तर त्यांच्या चेहऱ्यावरही मिळत होते. पवारांच्या सभेतून थेट कमळाबाईच्या मांडीवर जाऊन कोण बसेल हो, पण अभिजित पाटलांना जावं लागलं. काठी दाखवून घेतलेला पाठिंबा लोकांना जसा आवडलेला नाही, तसं आपल्या नेत्याला खिंडीत गाठून कोंडी केलेली देखील शेतकऱ्यांना आवडलेली नाही आणि हे या निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहे.
माढ्याची निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली आहे. नेते भाजपच्या बाजूने आणि जनता मात्र महाविकास आघाडीच्या बाजूने असं चित्र या निवडणुकीत सुरुवातीपासूनच दिसत आहे. त्यामुळे नेते फोडण्यात जरी कमळाबाई आघाडीवर असली तरी सामान्य जनतेला मात्र ती आपलंसं करू शकत नाही असं चित्र आजही कायम आहे. माढा मतदारसंघ जिंकणं हे कठीणच नव्हे तर जवळपास अशक्य असल्याचं दिसल्यामुळं असे सौदे करण्यासाठी कमळाबाई लाचार झाली असल्याचं दिसत आहे. लाचार झालेल्या या कमळाबाईला अशा लाचारीचा नेमका काय आणि किती फायदा होईल हे आता येत्या काळात नक्कीच दिसेलच. पण अशा लाचारीचं राजकारण हे सगळं चित्र पाहून तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.